So नमस्कार मित्रांनो, मी पूजा ढेरिंगे, पूजा ट्रॅव्हल स्टोरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपण आज आलो आहे वेरूळ या लेण्यामध्ये, ज्याला एलोरा असेही म्हटले जाते आणि स्थानिक लोक याला वेरूळ असं म्हणतात. आणि इथे आपल्याला शंभरहून अधिक लेण्या पाहायला मिळतात. त्यापैकी ऑलमोस्ट तीस बत्तीस लेण्या बघितल्या जातात असं म्हटलं जातं. वेरूळ लेणी ही महाराष्ट्रामधील छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यामध्ये असून शहरापासून हे अंतर अंदाजे तीस किलोमीटर आहे. पुण्याहून तुम्ही येत असाल तर ऑलमोस्ट सहा तासाचा हा रस्ता आहे. सातमाळा डोंगर रांगेच्या कडेकपारीत कोरलेल्या साधारणतः पाचव्या ते दहाव्या शतकाच्या कालखंडात या लेण्या कोरल्या असल्याचे इथे पाहायला मिळतं. यामध्ये बारा बौद्ध, सतरा हिंदू आणि पाच जैन लेणी असल्याचेही पुरावे येथे आहेत.
बघ ना अगं, आपल्या बरोबर समोर आहे इथं सूर्य पण जाणवत नाही. हो का? कसलं झाड आहे?
चेरीचं झाड आहे हो.
मस्त आहे राव.
नाही म्हणत म्हणत फेब्रुवारी संपायला आलाय आणि उन्हाचा तडाखा खूप वाढू लागलाय आणि त्यामुळे जेवण झाल्यानंतर काही वेळाने आम्ही ऊस प्यायचं ठरवलं आणि थांबलो तर ते इथे आम्हाला नैसर्गिक ऊसाचा रस काढताना पाहायला मिळालं, जे की माझ्यासाठी खूप जास्त नवीन होतं, कारण याआधी मी अशा पद्धतीचं ऊसाचं गुऱ्हाळ पाहिलं नव्हतं आणि ते इतक्या अ, नैसर्गिक पद्धतीने आणि बैलाचा वापर करून ते पूर्ण चक्री फिरवली जाते आणि त्यानंतर त्यातून रस मिळतो. अगदी अ, कमीत कमी संसाधनं आणि तरीही खूप सुंदर आणि खूप नैसर्गिक चव आम्हाला त्यावेळी अनुभवायला मिळाली, चाखायला मिळाली, ज्यामुळे खरंच मूड एकदम फ्रेश झाला.
Thank you. Cheers. किती नितळ पाणी आहे.
या लेण्या पाहण्यासाठी हजारो लाखोंच्या संख्येने इथे भारतीय तसेच विदेशी पर्यटक येतात, कारण या लेणीच्या आसपासच तुम्हाला घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर सुद्धा आहे आणि ही ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्यामुळे येथेही मोठ्या प्रमाणात भाविक तुम्हाला पाहायला मिळतात. जसजसं गाडी पुढे जाऊ लागली तसं मला एका बाजूला दौलताबाद आणि दुसऱ्या बाजूला समृद्धी एक्सप्रेसवे पाहायला मिळाला, जो की खूप दिवसांपासून मी ऑब्झर्व करत होते, कारण ज्यावेळी आपण नाशिक सिन्नर रस्त्यावरून जात असतो तेव्हा आपल्याला समृद्धी महामार्ग पाहायला मिळतो आणि जो खूप जास्त चर्चेत असतो. अखेर तो समृद्धी महामार्ग एका बाजूला आणि दुसरीकडे दौलताबाद होतं. दौलताबाद सोडल्यानंतर किलोमीटरभर अंतरावर वेरूळच्या लेण्या राहिल्या होत्या. मात्र त्यापूर्वीच आपल्याला घृष्णेश्वरची कमान पाहायला मिळते.
अगदी एक किलोमीटर अंतराच्या आधीच आपल्याला घृष्णेश्वर लागतं आणि त्यानंतर आपण वेरूळ लेण्यांकडे प्रस्थान करतो. मात्र वेरूळ लेणे या केवळ अ, पाच किंवा सहा वाजेपर्यंतच ओपन असतात आणि त्यामुळे आम्ही त्या क्लोजिंग टाईमच्या आधी तिथे पोहोचायचं ठरवलं. कारण लग्नाला पोहोचायचं होतं आणि सहा वाजेच्या आत सगळंच उरकायचं होतं. त्यामुळे फक्त तासभर आम्हाला मिळणार होता आणि त्या तासाभरात जितकं काही वेरूळ एक्सप्लोअर करता येणार आहे, ऑफकोर्स ते पूर्ण होणारच नव्हतं. त्याचा थेंबभरही पूर्ण झाला तरच खूप झालं असतं. मात्र आम्ही त्या दिशेने निघालो होतो आणि आता आपण वेरूळच्या लेण्यांकडे प्रस्थान केलं. स्ट्रेट गेल्यानंतर पार्किंग मिळेल आपल्याला. ते बघ, तिथे इथे लिहिले Ellora caves पार्किंग.
कुठं लिहिलं?
ते ते तिकडे चल जाऊ दे.
हा, तिथं लावायचं.
Straight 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 straight. Yes, लिहिलेलं आहे.
या सर पुढं आणि झाला आज गाडी.
ही टू व्हीलरची आधीची.
फोर व्हीलर आहे पुढं.
अखेर फोर व्हीलर पार्क करून आम्ही सत्तर रुपये पार्किंगसाठी दिले आणि त्यानंतर आम्ही वेरूळच्या लेण्यांकडे जाऊ लागलो. गेटमधून प्रवेश केल्यानंतर मला कळलं की मंगळवारी लेण्या बंद असतात. ऑफकोर्स आम्ही गेलो तो दिवस मंगळवार नव्हता. सो या लेण्यांना भेट देण्यासाठी तुम्हाला सकाळी सहा ते संध्याकाळी सहा हा टायमिंग मॅच करावा लागतो.
चलो.
वेरूळच्या लेण्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत सुद्धा होतो आणि त्यामुळेच येथे आपल्याला भारतीय पर्यटकांबरोबरच परदेशी पर्यटकांचीही गर्दी जास्त प्रमाणात पाहायला मिळते.
चलो.
ठेवायचं का?
चलो.
Thank you. हो हो. जागतिक वारसा स्थळाचा मान मिळालेल्या कुठल्याही ठिकाणी तुम्हाला कुठलीच गैरसोय होत नाही आणि त्यामुळेच वेरूळला जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला तिथे अगदी उत्तम प्रकारे तुमचं welcome केलं जातं. ही गाडी आम्हाला इकडे आधी योगीला पण होती. त्याचबरोबर इथे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने मान्यता दिलेले पर्यटक मार्गदर्शक गाईड सुद्धा असतात, जे तुम्हाला वेरूळचा इतिहास, स्थापत्यकला व शिल्पकला सांगण्यासाठी मदत करतात.
हे सहाशेला येत आहे स्टोन ट्री.
आम्ही इकडून घेतलं ऋषिकेश मधून, असं सेम.
पुढे केवढ्याला केवढ्याला?
मला त्यांनी सांगितलं ना सहाशे साडेचारशे ला पडलं.
बघा मग इथं कलर भेटेल तुम्हाला.
वेरूळच्या लेणीमध्ये तुम्हाला बौद्ध, जैन, ब्राह्मण या तीन प्रकारच्या लेण्या पाहायला मिळतात. मात्र अजिंठा लेण्यांमध्ये तुम्हाला फक्त बौद्ध लेण्या पाहायला मिळतील. हा इथला खूप मोठा डिफरन्स म्हटला जातो.
मी त्यांना विचारलं ते झाडाची किंमत सहाशे म्हणतात. मग म्हंटल मी आताच ऋषिकेशवरून घेऊन आले, आणलं मी खरंच. मग म्हणे कितीला पडलं? म्हणलं साडेचारशे. मग म्हणता बघा इथून घेऊन जायचं, मी चारशेला करतो. <laughs> म्हटलं नको नको असू दे.
वेरूळच्या लेण्यांमध्ये आत प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला कैलास लेणी पाहायला मिळते. या लेणीच्या आधी आपल्याला आर्किओलॉजी डिपार्टमेंटने लेणीचा इतिहास मेन्शन केलेला आहे. तो हा दगड, त्याच्याच बाजूला आपल्याला दगडी बांधकामात आजूबाजूला असलेल्या सगळ्या लेण्यांचं अंतर पाहायला मिळतं. ते अंतर इतक्या सुरेख पद्धतीने मेन्शन केलंय जेणेकरून तुम्ही गाईड जरी नाही घेतला तरी तुम्हाला अगदी उत्तमपणे या लेण्या पाहता येतील. आके गए हो क्या आप पहले?
नहीं, पहली बार आए.
कहाँ से आए हो?
कल्याण से, बॉम्बे.
बॉम्बे, अच्छा. लेणी समूहातील कैलास लेणे मंदिर हे सोळा क्रमांकाचं लेणे आहे. कैलास लेण्या हे एक शिवमंदिर आहे आणि त्यामुळेच आपल्याला या लेण्यांच्या मुख्य प्रवेशद्वारावर भगवान शंकराचे अनेक रूपं पाहायला मिळतात. यामध्ये विष्णू अवतार, दशावतार सुद्धा पाहायला मिळतो. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावर नटराज, नरसिंह, वराह अवतार आणि आठ दिशांच्या आठ देवता पाहायला मिळत आहे. आणि दाराच्या दोन्ही बाजूला गंगा यमुना यांच्या मूर्ती सुद्धा आहे. हे मंदिर पूर्ण होण्यासाठी दीडशे वर्ष लागल्याचंही सांगितलं जात आहे. कैलास लेणं हे जगभरातील पर्यटकांचं आकर्षक केंद्र का आहे हे इथे आल्यानंतर मला जाणवलं. हे एक हिंदू मंदिर असल्यामुळे कुठल्याही गोष्टीची सुरुवात गणपतीपासून होते आणि त्यामुळेच आपल्याला इथे प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच डाव्या बाजूला गणपती बाप्पांची मूर्ती पाहायला मिळते. मन अगदी प्रसन्न होऊन जातं. त्याच्यानंतर उजव्या बाजूला पाहाल तर मा दुर्गा म्हणजेच महिषासुरमर्दिनीच्या रूपात आपल्याला मा दुर्गेचं दर्शन होतं. आणि मी समोर पाहते तर आपल्याला पाहायला मिळते की मा लक्ष्मीचं रूप आणि ती आहे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी का तर तिच्या चहूबाजूला हत्ती आहेत आणि ते हत्ती आजूबाजूला असलेल्या लेकमधून किंवा तलावातून या लक्ष्मीला पाणी घालताय, जलाभिषेक करतायत आणि त्यामुळेच इथे कमळात बसलेल्या गजलक्ष्मीचं हे रूप पाहून आपण खूप मनमोहित होतो आणि याची डिटेलिंग आपण पाहताना हे किती सुंदर पद्धतीने कार्व केलं असेल याची कल्पना येते. त्यानंतर डाव्या बाजूने खाली जाताना समोरच आपल्याला गंगा, जमुना, सरस्वती यांचा त्रिवेणी संगम पाहायला मिळतो. कदाचित या रचनेमागचा हिंदू अर्थ असा असावा की श्री गणेशाचं दर्शन घेऊन मग लक्ष्मीची आराधना करून या त्रिवेणी संगमात पवित्र होऊन या कैलास मंदिराची परिक्रमा करावी आणि त्यानुसारच कदाचित ही बांधणी केली असल्याचं माझं मत आहे.
एका सलग डोंगरातून असं आर्किटेक्ट करणं ही खूप कमाल गोष्ट आहे खरं तर. आणि हे आर्किटेक्ट म्हणजे स्थापत्यकला ही रथाच्या आकाराचे असल्याचे इथले गाईड सांगतात. रथाचा आकार डोळ्यासमोर आणा आणि त्यानुसार या मंदिराला इमॅजिन करा. आणि यामुळेच प्रांगणात तुम्हाला दोन हत्ती पाहायला मिळतात, जे या रथाला ओढण्याचे काम करत असल्याचं दाखवलं जात आहे. या दगडांवर सुरुवातीला महिषासुरमर्दिनी, नंतर मदन आणि रथी आणि त्यांच्यामध्ये ऊस ठेवलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या अगदीच शेजारी भगवान विष्णू गरुडावर आरूढ असल्याची मूर्ती आहे. तसेच थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला या मंदिरावर अडीचशे वर्ष जुन्या रंगीत शिल्पकला पाहायला मिळतात. त्यानुसार ही एक बाजू पूर्ण करून आपण मुख्य मंदिरात म्हणजेच शिवमंदिरात जायला निघतोय. इथे नेमकं शिवलिंग आहे की शिवाची कुठली प्रतिका आहे ते आपल्याला पाहायचंय. चला, या मंदिरात डाव्या बाजूने वरती यायला तर उजव्या बाजूने उतरायला पायऱ्या आहेत. वरती आल्यानंतर आपण लगेचच मुख्य भागात प्रवेश केलाय. हा मंदिराचा मुख्य भाग, याला नृत्यमंडप किंवा सभामंडप असंही म्हटलं जातं. भगवान शिवांचं एक रूप नटराज हे सुद्धा आहे आणि त्यामुळेच नृत्य देवता असलेल्या या मंडपात पूर्वी नृत्य केले जायचे. त्यामुळे या मंडपाच्या छतावर वरती सिलिंगला तुम्हाला भगवान शिवांच्या नृत्य करतानाच्या मूर्ती पाहायला मिळतात. मात्र इथे खूप अंधार असल्यामुळे बरीच शिल्प लक्ष वेधूनच घेत नाही. त्याचबरोबर काही शिल्पांची मोडतोड सुद्धा झालेली आहे. मात्र समोरच आपल्याला मुख्य गाभारा दिसतो. त्या दारावर एका बाजूला मगरेवर उभी असलेली गंगा माता आणि दुसऱ्या बाजूला कासवावर विराजमान असलेली यमुना पाहायला मिळते. आतमध्ये एक शिवलिंग आहे. मात्र हे शिवलिंग विशेष आहे. हे शिवलिंग देखील एकाच दगडात बनवलंय म्हणे. मात्र औरंगजेबाने हे तोडण्याचा प्रयत्न केल्याच्या कथा इथे सांगितल्या आहेत. त्यामुळे या शिवलिंगाची पूजा होत नाही. याला माणिकेश्वर असंही म्हटलं जातं. या शिवलिंगाच्या उजव्या बाजूलाच ज्यावेळी आपण जातो तेव्हा आपल्याला मंदिराची मागची बाजू पाहायला मिळते. हा मंदिराचा परिक्रमा मार्ग आहे. येथील भिंतींवर शिवजींच्या मूर्ती तुम्हाला पाहायला मिळतील.
काही ठिकाणी तर अर्धा भाग विष्णूचा आणि अर्धा भाग महादेवांचा अशाही काही मूर्ती आहेत. त्याचबरोबर त्याच्याच शेजारी तुम्हाला अर्धनारी नटेश्वर पाहायला मिळतो. येथे या प्रकारची अशी पाच मंदिरं आहेत. येथील कुठल्याच लेणीत पूजा करण्यासाठी देवाच्या मूर्ती पाहायला मिळत नाही. ऑफकोर्स इथे शिल्पाकृती आहेत, मात्र इथे कुठल्याही देवाची पूजा केली जात नाही. त्यामुळे मी मुख्य गाभाऱ्यात गेल्यानंतर सेंटरला असलेल्या ठिकाणी नेमकं काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न करत होते, मात्र तिथे आपल्याला काहीच पाहायला मिळत नाही. इथला संपूर्ण परिसर हा इथल्या शिल्पाकृतींवर आधारित आहे. या लेण्या जसं माझ्यासाठी पर्यटनाचा विषय आहे, तसं काहींसाठी तो अभ्यासाचा तर काहींसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. जिव्हाळ्याचा अर्थातच कलेचा विषय आहे आणि ही कला साधना पूर्ण करण्यासाठी अनेक कलाकार इथे बसलेले पाहायला मिळतात आणि ते अतिशय मग्न होऊन इथल्या शिल्पाकृतींवरील चित्र हुबेहूब काढण्याचा आणि त्यात मॉडिफिकेशन करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांची ती साधना आपल्याला शांत करून जाते. त्यानंतर आम्ही शिवमंदिरातून बाहेर पडून पुढच्या समोर असलेल्या मंदिरात गेलो. मात्र जाण्याच्या रस्त्यावर जेव्हा टॉर्च लावला तेव्हा आम्हाला जमिनीवर असं काही पाहायला मिळालं. हे जुने सारीपाट असावे असा अंदाज आहे. वेळेचं बंधन असल्यामुळे आम्ही तातडीने लगेच समोर असलेल्या मंदिरात गेलो, ज्या ठिकाणी आपल्याला फक्त नंदी पाहायला मिळतो. ही अतिशय सुंदर कल्पना आहे की समोर आहे शिवलिंग आणि त्याच्या समोरच्या मंदिरात आहे नंदी. या मुख्य मंदिरातून एकदम टोकाला समोर गेल्यानंतर आपल्याला जो भाग दिसतो ती आहे जी बाल्कनी आपल्याला खालच्या बाजूने दिसते. इथून आपल्याला समोर पूर्ण गार्डन वगैरे पाहायला मिळतं आणि तिथूनच आपण चालत आलोय. या लेण्यांची कलात्मक बाजू म्हणजे आपण कोणत्याही कपारीतून जेव्हा काहीही बघतो ते इतकं जास्त कलात्मक दिसतं, त्याची डिटेलिंग आपल्याला खूप जास्त भावून जाते. ही आहे मंदिराची उजवी बाजू, जिथून आपल्याला खाली उतरायला पायऱ्या आहेत. कुणी विचारलंच तर आवर्जून सांगा की वेरुळातल्या या कैलास लेण्यांचा दगडी रथ हत्ती आणि वाघाने राखला आहे. येथे गेल्यानंतर लेण्यांचा इतिहास सांगणारी फलकं नाहीत, मात्र जर तुम्ही वेळ देऊन या लेण्यांकडे, या शिल्पांकडे पाहाल तर तुम्हाला काही कहाण्या पाहायला मिळतात. आता इथे एका बाजूला रामायण तर दुसऱ्या बाजूला महाभारत असे दोन भागात या कहाण्या विस्तारल्या आहेत.
या ठिकाणी तुम्हाला रामायणातील काही प्रसंग पाहायला मिळतात. शूर्पणखेच्या प्रसंगापासून राम, सीता, लक्ष्मण यांचं वनवासाला जाण्याचा प्रसंगही इथे खूप सुंदर पद्धतीने चितारला आहे. त्याचबरोबर तुम्हाला हनुमानाची सेना किंवा रावण सेना यांचेही दृश्य पाहायला मिळेल. तसेच बाली आणि सुग्रीवचं युद्ध इथे खूप सुंदर पद्धतीने दर्शवले आहे. याच पॅटर्नमधील कौरव पांडवांच्या युद्धाचे प्रसंग म्हणजेच महाभारताचे दृश्य तुम्हाला पलीकडच्या बाजूला पाहायला मिळतात.
सो नमस्कार मित्रांनो, मी पूजा ढेरिंगे, पूजा ट्रॅव्हल स्टोरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपण आज आलो आहे वेरूळ या लेण्यामध्ये, ज्याला एलोरा असेही म्हटले जाते आणि स्थानिक लोक याला वेरूळ असं म्हणतात. आणि इथे आपल्याला शंभरहून अधिक लेण्या पाहायला मिळतात. त्यापैकी ऑलमोस्ट तीस बत्तीस लेण्या बघितल्या जातात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे तीन प्रकारच्या लेण्या सगळ्यात जास्त फेमस म्हणू शकतो की बुद्धिझम, ब्राह्मण ब्राह्मणकालीन आणि जैनिझम अशा आपल्याला वेगवेगळ्या प- पद्धतीच्या लेण्या पाहायला मिळतात. आणि त्या लेण्या पाहण्यासाठी आज एक धावती प धावत पळत आम्ही ही छोटीशी भेट दिली आहे वेरूळ लेण्यांना. आणि आता आपण आहोत कैलास लेणीमध्ये, जिथे आपल्याला अनेक प्रकारचे स्कल्पचर्स तुम्ही पाहू शकता. शिल्पामध्ये दगडामध्ये कोरलेले हे जे स्कल्पचर्स आहेत, इथे तुम्हाला प्राणी असतील किंवा देवदेवतांच्याही प्रतिमा पाहायला मिळतात. आणि त्यामुळेच इथे आता बऱ्यापैकी इथली मोडतोड झाल्यामुळे ह्या गोष्टी इतक्या जास्त दिसत नाहीत किंवा इतक्या जास्त त्याचं आपल्याला रेखीव काम दिसत नाही. मात्र हे इतक्या पूर्वीपासून असल्यामुळे याला आजही तितकंच महत्त्व आहे. आणि इथे प्रामुख्याने महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकातली लोक तुम्हाला जास्त पाहायला मिळतात. सो अशा प्रकारे आमचा हा प्रवास सुरू आहे. चला.
समोर हे जे तुम्ही पाहताय ते कैलास लेणीतील प्रमुख शिल्प आहे. याला रावणाशकी कैलाशा असंही म्हटलं जातं. याचाच अर्थ इथे असा प्रसंग कोरला आहे की रावण कुबेराचा पराभव करून धन लुटून हिमालयातून श्रीलंकेला निघालाय. तो विमानातून जातोय तेव्हा कैलास पर्वतावर नंदी रावणाला थांबवतो आणि म्हणतो की कैलास पर्वतावरून तू जाऊ नाही शकत, कारण शिवपार्वती तिथे विराजमान आहेत. त्यामुळे रावण शक्तीच्या अहंकारात संपूर्ण कैलास पर्वत हलवू लागतो. तेव्हा अगदी शांतपणे भगवान शिव केवळ पायाचा अंगठा दाबतात आणि पर्वताच्या दगडावर तो अंगठा दाबल्यामुळे तेवढंही वजन रावणाला सहन होत नाही आणि तो तो प्रयत्न इतके दिवस इतकी वर्ष करतो. शेवटी त्याचा हा अहंकार मोडला जातो आणि तो भगवान शिवाचा भक्त होतो. आणि त्यामुळेच तुम्ही पाहू शकता ही दोन मजली ही मूर्ती रेखाटलेली आहे. खालच्या भागात रावण तर वरच्या भागात शिवपार्वती बसलेले आहेत.
काय आहे इथे बघू बरं. काय केव्सच म्हणू शकतो एवढीच, काहीच नाही.
काहीच नाही.
यानंतर खरं तर मी जे पाहिलं त्याने माझ्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. इथून तिथून आपल्याला लांबवर देवदेवतांच्या मूर्ती शिल्पात कोरलेल्या पाहायला मिळत आहे. एका सलग रांगेत दोन्ही बाजूला दोन खांब आणि मधल्या भागात या देवदेवतांच्या मूर्ती आहेत. या हिंदू देवदेवतांच्या रूपातील एवढ्या मूर्ती पाहून खरंच चकित व्हायला झालं. देवतांच्या काळातील युद्धप्रसंगातील मूर्तींचे रूप इथे कोरलेलं आहे. इथे शिल्पांची ओळख पटण्यासाठी त्या देवदेवतांची प्रतीके किंवा त्यांचे शस्त्र, वाहन किंवा काहीतरी युनिकनेस याचे निरीक्षण करावे लागते. आणि त्यामुळेच वेरूळ लेणी ही केवळ वेरूळ काय कैलास लेणी सुद्धा एका दिवसात पूर्ण होणार नाही इतकी ती डीप आणि डिटेल्ड आहे. आपण ज्या ठिकाणी उभे त्याच्या डोक्यावरच हा बेसॉल्ट खडक आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेल्या या दगडाला इतकं रेखीव करून बाहेरून आत आणि वरतून खाली कोरत जाऊन ही वेरूळ लेणी उभारली आहे. ही मंदिराची मागची बाजू आहे. इथे मोठ्या प्रमाणात गजशिल्प पाहायला मिळत आहे. हे हत्ती कमळ गोळा करताय आणि ते सोंडीत धरलेत अशा पद्धतीने याची रचना आहे. त्यानंतर आम्ही पाहिलं महायोगी शिवाचं शिल्प, भव्य दिव्य शिल्प. हे शिल्प नंदी मंडप आणि सभामंडप यांना जोडणाऱ्या पुलाच्या खाली दालनात आहे. महायोगी शिवाची ही प्रतिमा बरीचशी कमलासनावर बसलेल्या बुद्ध प्रतिमेसारखीच आहे. बौद्ध लेण्यांकडून ब्राह्मणी लेण्यांकडे स्थित्यंतर होत असतानाही मूळ शैली तशीच कायम राहिली असल्याचं हे अतिशय उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे आपण ज्यावेळी ही शिवयोगीची मूर्ती पाहतो तेव्हा आपल्याला काही अंशी बौद्ध मूर्ती असल्याचा भास होतो. शिवयोगीच्या अगदी समोरच तुम्हाला शिवभैरवाची मूर्ती पाहायला मिळते. भैरव शिवा हे शिवाचे एक उग्र व भीषण असे रूप आहे. शिवमूर्तीला दहा हात असल्याचंही तुम्हाला पाहायला मिळतं. आतापर्यंत आमची संपूर्ण लेणी फिरून झाली होती, मात्र एलोरा हे नाव कसं पडलंय हे मला अजूनही कळलं नाही. त्यामुळे तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट डाऊन करा.
त्याचबरोबर आजही वेरूळ लेणीबद्दल एवढी माहिती उपलब्ध असूनही हे फक्त अंदाज बांधलेले आहेत असे काही जण म्हणतात. त्यामुळे वेरूळ हे आजही जगाला पडलेलं एक कोडच आहे, कारण एवढी वर्ष उलटूनही आणि ॲडव्हान्स तंत्रज्ञान येऊन सुद्धा काही प्रश्न अनुत्तरितच आहेत.
कोणी येणार आहे का विजिटला?
जसं की हे मंदिर कोरल्यानंतर राहिलेल्या वीस हजार टन दगडाचं नेमकं काय झालं, किंवा मग या गुहेखाली कुठलं पुरातन शहर आहे का, कारण काही ठिकाणं ही खूप खोलवर जाणारी आहेत आणि त्याचा रस्ता सुद्धा नाहीये. त्याचबरोबर औरंगजेबाने कैलास मंदिर तोडण्याचा प्रयत्न केला का, कारण छत्रपती संभाजी नगर म्हणजेच जुन्या नावाने प्रसिद्ध असलेले औरंगाबाद शहर या ठिकाणी काही काळ औरंगजेबाचं वास्तव्य होतं आणि त्यामुळेच हे मंदिर तोडण्याचा प्रयत्न झाला का हा प्रश्न सुद्धा आजही आहे. त्यामुळे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचबरोबर तुम्ही लहानपणी सहलीला किंवा एरवी कधी या लेण्यांना भेट दिली का हेही नक्की सांगा.
भैया, क्या रेंज है?
हो गया ना?
ये वाला, पीछे वाला. हाँ.
पैसा हो गया ना?
सिक्स हंड्रेड.
हो गया ना, ये दे दो मुझे.
कम करके दे दूंगा बहन जी, देखो आपको.
कौन सा है ये पत्थर, कौन सा है, किस चीज का?
स्टोन बोलते हैं इसको, सॉफ्ट स्टोन.
आजचा व्लॉग इथेच संपतोय आणि पुन्हा भेटूया नव्या भटकंतीसह नव्या व्हिडिओमध्ये.
ये आ गई अपनी गड्डी.
Stay tuned and thank you so much for your time.